श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळातर्फे सर्व अंबिका भक्तांना या शारदीय नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवरात्र दोन हजार चोवीस आज अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून आज प्रारंभ झालेला आहे. सकाळी अभिषेक, घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन करून सकाळी साडेसातच्या आरतीपासून या नवरात्र उत्सवाला आज प्रारंभ झालेला आहे. यावर्षी या श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाचं एकावन्न वर्ष आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हे लावलेलं रोप आज एक वटवृक्षामध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. संपूर्ण जतकर यास भरभरून प्रतिसाद देऊन इथं श्री अंबिकेचं दर्शन घेण्यासाठी नवरात्र उत्सवामध्ये येत असतात. यावर्षी महाअष्टमी ही दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. त्या दिवशी महालक्ष्मी पूजन, घागरी फुंकणे, कुमारिका पूजन आणि रात्री गोंधळ आणि जागरणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर बारा तारखेला यावर्षी खंडेनवमी आणि विजयादशमी एकाच दिवशी आलेली आहे आणि त्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा हा संपन्न होणार आहे. बारा तारखेला विजयादशमी दिवशी अभिषेक आणि सालंकृत पूजा इथं करण्यात येणार आहे. आणि यावर्षीची कोजागिरी पौर्णिमा यात्रा ही अश्विन शुद्ध पौर्णिमा ही दिनांक सतरा दहा दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. त्या दिवशी सुद्धा सकाळी महाअभिषेक आणि महाअलंकार पूजा संपन्न होणार आहे. सकाळी देवी सहस्त्र नामावली पठण आणि दुपारी बारा वाजल्यापासून सर्वांना आशीर्वाद रूपी महाप्रसादाचं आयोजन मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. यावर्षी सुद्धा नवरात्रात नऊ दिवस रोज एक नित्य पूजा वेगळी तिचं रूप हे दर्शवण्याचा भक्तांकडून, अंबिका भक्तांकडून प्रयत्न केला जाणार आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा हीच या मंडळातर्फे नम्र विनंती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.